नमस्कार मंडळींनो, Haushee Lifestyle या चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळींनो, आता लवकरच पंधरा ऑगस्ट येणार आहे, जो आपल्या सगळ्यांचा राष्ट्रीय सण आहे आणि सण म्हणलं तर गोड तर हवेच. तर आज आपण पाहणार आहोत पंधरा August special chemical free tirangarolls कसे बनवायचे याची रेसिपी. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आधी पाहूया. तर इथे मी घेतले आहे साधारण पंच्याहत्तर ग्रॅम साखर, पन्नास ग्रॅम बदाम, पन्नास ग्रॅम पिस्ते, एकशे पन्नास ग्रॅम काजू, थोड्याशा दुधात केशर मिसळून ठेवलेलं आहे, तूप जे आपल्याला ग्रीसिंगसाठी लागणार आहे आणि अगदी एवढेसे दूध जे फक्त बाइंडिंग. तर आपण सगळ्यात आधी काजू मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. काजू बारीक करत असताना एक काळजी आपल्याला घ्यायची आहे की बारीक करत असताना आपण मिक्सर चालू बंद चालू बंद करत पावडर करायची आहे. एकदाच केलं तर त्यातले फॅट्स रिलीज होऊन घट्ट गोळा निर्माण होतो, तो आपल्याला नको आहे. आपल्याला सुटसुटीत पावडर पाहिजे म्हणून आता आपण हे वाटून घेऊया. तर आता सांगितल्याप्रमाणे मी हे काजू वाटून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता कशी सुटसुटीत पावडर झाली आहे. तरी कोर्स पावडर झाली आहे म्हणून आपण ती चाळणीने चाळून घेणार आहोत आणि उरलेलं जे काही असेल ते पुन्हा मिक्सरला वाटून घ्यायचंय. तर आता मी हे चाळून घेते. तर अशी ही काजूची पावडर तयार झालेली आहे. इथे एक सांगायचे म्हणजे जर तुमच्याकडे सालाचे काजू असतील किंवा काजू थोडेसे काळसर रंगाचे असतील तर सफेद रंग येण्यासाठी तुम्ही त्यात दोन चमचे साखर किंवा एक चमचा दुधाची पावडर घातली तरीही चालेल. काजूची पावडर करून घेतल्यानंतर आता आपण बदाम आणि पिस्ते वाटून घेणार आहोत. बदाम सगळे घ्यायचेत आणि पिस्ते अर्धेच घ्यायचेत. अर्धे पिस्ते आपण नंतर कापून घेणार आहोत.
तर अशा पद्धतीने पिस्त्याचे काप करून घेतलेले आहेत. आता हे पिस्त्याचे काप आपण बदाम आणि पिस्ते जे आधी वाटून घेतलेलं मिश्रण आहे त्यात मिक्स करणार आहोत. हे मिक्स करून झाल्यावर थोडं थोडंसं दूध घालून बाइंड करून घ्यायचंय. तर असे हे बदाम आणि पिस्त्याचं मिश्रण दूध घालून बाइंड करून घेतलेलं आहे. आता याचे आपण रोल्स करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे पॉलिथिन घेतलेलं आहे आणि ज्याला तूप लावून घेतेय, म्हणजे ते चिकटणार नाही. आणि आता याचे दोन भाग डिवाइड करून रोल्स करून घेऊ. तर अशा पद्धतीने बदाम आणि पिस्त्याच्या पावडरचे रोल्स तयार करून घेतलेले आहेत. रोल्स करून घेतल्यानंतर आता आपण साखरेचा पाक तयार करून घेणार आहोत. त्यासाठी आपण जेवढी साखर घेतली आहे तेवढंच पाणी घ्यायचंय, म्हणजे साधारण पंच्याहत्तर ग्रॅम साखरेला मी दीड कप पाणी घेतलेलं आहे. आणि याला एक मोठी उकळी येईपर्यंत गरम करायचंय. आता तुम्ही पाहू शकता साखरेचा पाक उकळलेला आहे मस्तपैकी. तर यात मी वेलची पावडर टाकून घेते. वेलची पावडर नसली तरीही चालेल, असली तर जरूर घाला, स्वाद छान येतो. आणि यात आता मी आपली काजूची पावडर टाकून घेते. काजूची पावडर टाकल्यानंतर आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कसा घट्ट गोळा तयार झालेला आहे. अशी कन्सिस्टन्सी आली की आपण हे गार करत ठेवायचं आहे. काजूचं मिश्रण आपलं थंड झाल्यानंतर आता आपण त्याची पोळी लाटून घ्यायची आहे चौकोनी. या शीटला दोन्ही बाजूंना मी तूप लावून घेतलेलं आहे. ही याच्यावर अशी ठेवायची.
आणि आता हे लाटून घ्यायचं. अशा पद्धतीने लाटून झाल्यावर आपण केलेले पिस्त्याचे रोल, पिस्ता आणि पिस्त्याचे रोल्स यात टाकून घेऊन रोल करायचे आहे. प्लास्टिकच्या साहाय्याने रोल करून घ्यायचा आहे आणि मग तो काढायचा असं. अशा पद्धतीने रोल करायचा. रोल समजा थोडासा जाडसर वाटत असेल तर तुम्ही हाताने तो पुन्हा असा बारीक करून घ्यायचा आहे, पसरवून घ्यायचा आहे. हे रोल सेट झालेले काढून घेतलेले आहेत. आता आपण त्याचे काप करून घेऊया, साधारण दोन दोन इंचाचे. अशा पद्धतीने काप करून घ्यायचे. दुधात भिजवलेलं केशर जे आहे ते लावून घेऊयात. एक एक ठिपका ठेवायचा आहे असा. अशा पद्धतीने लावून घ्यायचं आणि प्लेटमध्ये सर्विंगसाठी काढून घेऊया. तर असे हे घरच्या घरी बनवलेले केमिकल फ्री tirangarolls तयार आहेत. तुम्ही नक्की करून पहा, मला खात्री आहे तुम्हाला नक्की आवडतील. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. Thank you. तुम्हा सगळ्यांना Haushee Lifestyle स्वातंत्र्य दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. Thank you.